पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पदभार स्वीकारला आहे. रविवारी त्यांनी शपथ घेतल्यानंतर आता आज त्यांनी आपला पदभार स्वीकारलेला आहे. पदभार स्वीकारताच त्यांनी शेतकऱ्यांना प्राधान्य दिलेलं आहे. शेतकरी सन्मान निधीचा पहिला हप्ता जारी करण्यात आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. रविवारी शपथविधी सोहळा संपन्न झाला. त्यानंतर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पदभार स्वीकारला आहे आणि त्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांना सर्वात आधी प्राधान्य दिलंय. शेतकरी सन्मान निधीचा पहिला हप्ता त्यांनी जारी केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कार्यभार स्वीकारताच शेतकऱ्यांना प्राधान्य देत शेतकरी सन्मान निधीचा पहिला हप्ता जारी केलाय. आपण ही ताजी दृश्य पाहतोय. या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पदभार स्वीकारलेला आहे. तिसऱ्यांदा त्यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. रविवारी राष्ट्रपती भवनामध्ये दिमाखदार सोहळा संपन्न झाला. तर आजपासून सर्वात आधी त्यांनी शेतकरी सन्मान निधीचा पहिला हप्ता जारी केलाय. शेतकऱ्यांना त्यांनी आधी प्राधान्य दिलेलं आहे. पहिला हप्ता हा मंजूर करण्यात आलेला आहे.